हॅलो हॅलो, गाडी क्रमांक 31 पळतोय. वळवा 32 वळवा. गाडी क्रमांक 31 चा निकाल. ही 31 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धरली गाडी कुमारी संचिता गणेश भैया वाजर अरव होरदरे पळसगाव या गाडीचा एक नंबर आला. जुन्या बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. वळवा निशाणेबंदचा 32 वळवायचा आहे आणि गाड्या सोडून येणारे. पावसाचं वातावरण, पाऊस चालू आहे, थोडंसं बाहेर नेऊन सहकार्य करायचं आहे. वळा 32 वळा. 32 मध्ये एकला लक्ष्मी माता प्रसन्न कायरा रोहित माने पुसेगाव जीवन ड्रायव्हर निनाम. 2 नंबरवरती गाड्या सिद्धिविनायक प्रसन्न तुषार पवार चितळी. 3 नंबरवरती तुळजाभवानी प्रसन्न ऋत्विक शिकारे मित्र परिवार छत्रपती संभाजीनगर. 4 नंबरवरती सिद्धनाथ प्रसन्न रायबा फॅन्स क्लब मोठेवाडी. 5 नंबरवरती गाड्या कुमार प्रांत प्रणाल सेठ लाले सूरज सेठ लाले अंग्रेवाडी झुरे. 6 नंबरवरती कुमारी अनुष्का बाबुराव.